Amit Shah अकोल्याकडे रवाना. शहांच्या हजेरीत आज भाजपची क्लस्टर बैठक. महायुतीचा जागा वाटपाचा निर्णय ठरेना. शिवसेनेचा बावीस, राष्ट्रवादीचा सोळा जागांवर दावा. अमित शहा युतीतल्या नेत्यांसोबत चर्चा करणार. नितीन गडकरी यांचा पत्ता कट करण्याचं षडयंत्र, संजय राऊतांचा भाजपवर गंभीर आरोप. आमच्याकडे या खासदार करतो. अजित पवार गटातले निलेश लंके यांना खासदार अमोल कोल्हे यांची दक्षिण नगरमधून खुली ऑफर. येत्या तेरा मार्चला दिंडोरी मतदारसंघात शरद पवार यांची सभा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकणार. ठाकरे गटाच्या नेत्यांभोवती तपास यंत्रणांचा फास. माजी खासदार अनिल देसाई यांची गुन्हे शाखेकडून चौकशी, तर आमदार राजन साळवी यांची एसीबीकडून चौकशी. अजित पवार गटाला आगामी लोकसभा निवडणुकीत बारा जागा मिळण्याची शक्यता. अजितदादांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांची बैठक. यवतमाळमध्ये गवळी राठोड वाद चव्हाट्यावर. राठोड यांच्या मतदारसंघात गवळी यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी. कथित नक्षलवाद प्रकरणी जी एन साईबाबाची निर्दोष मुक्तता. नागपूर खंडपीठाकडून मोठा दिलासा. निवडणूक रोख्यांची माहिती देण्यासाठी मुदतवाढ द्या, एसबीआयची सर्वोच्च न्यायालयाकडे मागणी. प्रक्रियेसाठी वेळ लागणार असल्याचं दिलं कारण.